श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. औदुंबरा तळवटी नरसिंह योगी, कृष्णा तटी परमशांती सुखास भोगी. ध्यानस्थ होऊन समस्त चरित्र पाहे, अनन्य जो शरण इच्छित देत आहे. त्रैमूर्ती राजा गुरुतोची माझा, कृष्णा तिरी वास करोनी ओझा. सुभक्त तेथे करीती आनंद, ते सूरस्वर्गी पाहती विनोद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्री वल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. शिवचिदंबर महास्वामीजींच्या विश्वविख्यात अशा त्या यज्ञाचं वर्णन ऐकत असताना यज्ञामध्ये अनेकानेक घटना घडल्या, आपण त्या पाहिल्या आणि ते तूप कमी पडल्यानंतर ते तूप भगवतीनं पुन्हा एकदा देऊ केलं आणि त्या दिवशी 94,800 पान ब्राह्मण भोजन अन्न संतर्पणाचं झालं. हे केवढे आकडा फक्त ऐकून ठेवण्यासारखा आहे. 94,800 पान म्हणजे जवळजवळ 1 लाख 1 लक्ष ब्राह्मण भोजनाच्या जवळची संख्या त्या दिवशी गाठली होती. धन्य झाले जन सेवुनिया अन्न, यज्ञे प्रसादान्न चिदंबरांचे. ज्या चिदंबरांच्या यज्ञाच्या प्रसादाचं ते अन्न खाऊन सर्व लोक अतिशय संतृप्त असे झाले होते. अवभृत स्नानाच्या वेळेला काय घटना घडली ती आपण पाहिली. अगदी गुडघाभर खाली असलेलं ते पाणी छातीभर पाणीपर्यंत ते पोचलं, त्याच्या अवस्था तिथपर्यंत पोचली. शिवचिदंबर महास्वामीजींनी उडी मारल्यानंतर, बुडी मारल्यानंतर, अवभृत स्नान केल्यानंतर बाकी सगळे राजे, वेगवेगळी मंडळी, प्रतिष्ठित मंडळी, अगदी शास्त्री पंडितांपासून ब्रह्मवृद्धांपासून सगळी आबालवृद्धांपर्यंत सर्वजण त्या ठिकाणी स्नान करणार होती. लक्षात घ्या, मी काल बोलताना एक शब्दप्रयोग वापरला होता. मी असं म्हणलं होतं की हा जो काही पर्वकाळ आहे हा साधायचा. पर्वकाळ म्हणजे काय असतं? अहो, अशा संधी आयुष्यात मिळणं हे फार नशिबाची गोष्ट असते. हे साक्षात अवतारी पुरुष नदीत स्नान करतायत तेव्हा त्यांच्या अंगावरचं पाणी आपल्या अंगावरती यावं म्हणजे नुसतं नदीत स्नान करणं पाप विनाश निश्चितच आहे, पण एका सिद्ध पुरुषाच्या नदीत स्नान करत असताना, अवतारी पुरुषाचं नदीत स्नान होत असताना त्याच्या स्नानाने त्या नदीची, म्हणजे आपण स्नान केल्याने आपली पापं नष्ट होतात, पण ती पापं नद्यांच्या ठिकाणी राहतात.
पण नद्यांच्या ठिकाणी सत्पुरुष यावेत असं नद्यांना वाटत असतं का? स्नानाला यावं असं वाटत असतं का? तर त्यांच्या ठिकाणी साठलेली पापं सत्पुरुष नष्ट करत असतात, सिद्ध पुरुष नष्ट करत असतात, अवतारी पुरुष नष्ट करत असतात. म्हणून त्या नद्यासुद्धा हर्षोल्लासित झालेल्या असतात की वाहवा रे वाहवा, हे सत्पुरुष आपल्या ठिकाणी यावेत आणि त्यांनी स्नान करावं. मग भक्तांच्या दृष्टीने हा पर्वकाळ नव्हे का की आपली पापं नदी हरण करते, पण नदीच्या ठिकाणी साठलेली पापं सत्पुरुष नष्ट करतात. म्हणजे असे दिव्य सत्पुरुष ज्यावेळेला नदीत स्नान करतात तेव्हा त्यांच्या अंगावरचं पाणी आणि त्या नदीचं असलेलं महत्ता, त्या नदीचं असलेलं श्रेष्ठत्व हेही गृहीत धरता ते पदरात पडणारं त्या नदीत स्नान केलं ते पुण्य आणि त्या महापुरुषाचं अंगावर आलेलं पाणी, हा पर्वकाळ नव्हे का? अवभृत स्नान पूर्ण झालं आणि वेगवेगळे राजे तिथं आले. आता हे जे शिवचिदंबर होते यांचा जो मुलगा होता त्याचं नाव दिवाकर. त्या दिवाकराच्या मनामध्ये कुठेतरी असं येत होतं की आपल्या वडिलांचा अधिकार एवढा मोठा आहे की आपल्या वडिलांचे अनेकानेक राजे मंडळी, अनेकानेक ही सर्व मंडळी या ठिकाणी त्यांचे शिष्यत्व पत्करलेले आहेत, त्यामुळे ही सर्व मंडळी आपल्या वडिलांना काही ना काहीतरी देऊ करतील. आणि या सर्व मंडळींनी देऊ केल्यानंतर वेगवेगळे आहेर, त्याचं नाव आहे चंद्रमसी. चंद्रमसी म्हणजे काही ना काहीतरी आहेर देऊ करतील. कुठेतरी मुलाच्या मनामध्ये किंचितसा स्वार्थ निर्माण झाला आणि हे सर्वांतर्यामी असलेल्या शिवचिदंबरांच्या लक्षात आलं. हे पाहता क्षणी शिवचिदंबरांनी विचारलं, काय आहे, काय म्हणणं आहे दिवाकरा तुमचं? ते म्हणाले, प्रभू हे जे सगळे राजे आलेत, तो वडिलांना सांगतोय, यांची इच्छा आहे की चंद्रमसी आपल्या पुढे अर्पण करावी, म्हणजे आपल्याला काही आहेर करावा. आपण एवढा मोठा यज्ञ उपलब्ध, ही केवढी मोठी उपलब्धी आहे की आपण हा यज्ञ आपण आयोजन केला, त्यामुळे कित्येक लोकांना यात सहभाग घेता आला. लोकांचं असं म्हणणं आहे की आपण काही ना काहीतरी आहेर स्वीकारावा या संदर्भाने. या राजेमंडळींना आपला सन्मान करायची इच्छा आहे. शिवचिदंबरांच्या ही गोष्ट लक्षात आली. त्यांनी काय केलं, त्यामुळे तूर्तास थांबा, या राजेमंडळींकडनं मी घेतो, परंतु माझी मनस्वी इच्छा काय आहे ती सांगू का? ते राजेमंडळी म्हणाली, अगदी अवश्य, जशी प्रभू तुमची इच्छा असेल तसंच घडू द्या. ते म्हणाले की हे जे चंद्रमसी द्यायचंय म्हणजे बाकीच्या राजेमंडळींची धनिकांची जशी इच्छा आहे तसं या जमलेल्या विद्वान विप्रांची पण इच्छा आहे की आपल्या आपल्या कुवतीप्रमाणे, आपापल्या ऐपतीप्रमाणे माझ्या चरणाशी काही ना काहीतरी चंद्रमसी ठेवावी इच्छा आहे. मग माझी अशी इच्छा आहे की पहिले ब्रह्मवृंदांनी, भाविकजनांनी, अन्य सर्वसामान्य भक्तांनी अर्पण करावं श्रीचरणी आणि मग या राजे राजवाड्यांनी करावं.
काय सुंदर गोष्टीचं गमक आहे, ऐकून ठेवा. एवढी रांग लागली होती की सर्वसामान्य लोकांकडून, भाविक भक्तांच्याकडून, ब्रह्मवृंदांच्याकडून ती चंद्रमसी अर्पण करत असताना बराचसा काळ लोटला, ठराविक घटिका पुढे गेल्या आणि आता सगळे राजे मंडळी उभी राहिली. तो दिवाकर वाट पाहत होता, मोठे मोठे राजे मोठमोठ्या पद्धतीने धनधान्य देतील, वेगवेगळ्या जमिनी बहाल करतील, वेगवेगळ्या पद्धतीची गोदान देतील, काही अश्वदान करतील, काही ना काहीतरी मोठ्या मोठ्या पद्धतीने स्थावर जंगम आपल्या वडिलांच्या पुढ्यात पडेल. कुठेतरी स्वार्थबुद्धी होती. पण चिदंबर महास्वामीजींनी सर्वसामान्य भक्तांना चंद्रमसी अर्पण करण्याचा अधिकार पहिले दिला. त्यात वेळ पुढे गेला आणि अचानक मुखातनं शब्द आले. आता म्हणाले, हे राजे सुरू करू देत का? वडिलांना विचारलं, मुखातनं शब्द आले, जी दान घेण्याची वेळ होती ती आता पुढे गेलेली आहे. आता मला या ब्राह्मणांकडून दान, या राजे मंडळींकडून दान नको, धनिकांकडून दान नको. त्या मनात एकदम त्याचं मन खटू झालं दिवाकराचं. त्यानं विचारलं, पण आपण यांच्याकडनं का नाही घेणार? कारण याचा जो हेतू होता तो पूर्ण होणार नव्हता. पटकन मुखातनं वाक्य आलं, हे धनिक लोक जे देतात ना, हा यांच्याकडे कमावलेला पैसा सगळा शुद्ध मार्गाने आलेला असतोच असं नाही. आणि कधी लक्षात ठेव, मुलाला सांगतायत, ब्राह्मण हा संतुष्ट असला पाहिजे, पापाचा पैसा येता कामा नये. म्हणून मला हे टाळायचं होतं. सज्जन हो, सत्पुरुषांची दृष्टी काय असते पैशाकडे बघण्याची, हे शिकण्यासारखं आहे या चरित्राख्यानातनं. पुढे 96,000 ब्राह्मण फक्त जेवले आणि अवभृताच्या दिवशी 96,000 ब्राह्मण जेवले आणि संपूर्ण यज्ञामध्ये मिळून 8,31,500 ब्राह्मण जेवले आणि एकंदरीत सगळ्या यज्ञामध्ये मिळून सगळे इतरे जन धरून, सर्वसामान्य जनता, भाविक जनता धरून 21,16,000 इतके जन त्या महाविश्वयज्ञात ते जेवले. लक्षात घ्या, हे अन्न संतर्पण केलेलं, याची थोडीशी नोंद अक्कलकोट स्वामींच्या बखरीत ऐकायला मिळते. स्वामी असं वर्णन करतात, एक ब्राह्मण गेलेला असताना, की त्या चिदंबर दीक्षिताच्या यज्ञामध्ये मी स्वतः तूप वाढलंय, असं अक्कलकोट स्वामी एका भक्ताला सांगतायत. असं चरित्राख्यानात स्वामींच्या बखरीत वर्णन आहे. सांगायचं तात्पर्य एवढं, एवढं अन्नदान करणारे शिवचिदंबर, त्यांच्याकडून दातृत्व हा गुण तुमच्या आमच्याकडे येवो अशी प्रार्थना करूया आणि आज वाणीला इथेच विराम देऊया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.